जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे आपल्या Nad Bharticha या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर डिप्लोमा पास झाला असाल, तसं तुम्ही जर बी ई बी टेक जर केला असेल, पासआउट झाला असाल, तर तुमच्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, ती अपडेट म्हणजे तर एस एस सी म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्याकडून मित्रांनो ज्युनियर इंजिनियर या पदासाठी मोठी भरती निघलेली आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या भरतीसाठी काय माहिती दिलेली आहे ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण क्वालिफिकेशन काय असणार आहे, तसंच त्या यासाठी वय किती लागणार आहे, कागदपत्र कागदपत्र कोणते असणार आहेत, एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे, सिलेबस कशा पद्धतीने असणार आहे व इतर सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तर तसे मित्रांनो, आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तयार केलेले आहे एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत. तर मित्रांनो, त्या नोटीसमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथे लक्ष द्या, नोटीस एक जाहीर केलेली आहे, त्यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकलसाठी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची जी सुरुवात आहे मित्रांनो, ते मित्रांनो स तीस सहा दोन हजार पंचवीस असणार आहे आणि जे लास्ट दिनांक असणार आहे एकवीस सात दोन हजार पंचवीस. यावेळी तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तसं मित्रांनो, या नोटीसमध्ये त्यांनी जे ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर जी तुमची एक्झाम येणार आहे त्या एक्झामचा अंदाजे वेळापत्रक पण दाखवलेलं आहे. ते असणार आहे पेपर वनचा असणार आहे सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे आणि याचं सेकंड पेपरचं एक्झामिनेशन असणार आहे मित्रांनो जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये. तर अशा पद्धतीने त्या अंदाजे जे एक्झामचं वेळापत्रक आहे ते सुद्धा इथे त्यांनी दाखवलेलं आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, इथे पोस्ट बघा. सेकंड पॉईंटमध्ये पोस्ट कोणतं कोणते असणार ते लक्ष द्या. बॉर्डर रोड्स आणि ऑर्गनायझेशन असणार आहे. त्यामध्ये जे ई पोस्टसाठी तुम्हाला degree civil engineering from a recognised university institute, तुम्ही जर डिग्री जर केली असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमधून तरीसुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि यासाठी तुम्हाला जर तुमचं जर मित्रांनो एज तीस वर्ष असाल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो जे ई. जे ई म्हणजे इलेक्ट्रिकल मेकॅनिकल असणार आहे.
त्यामध्ये degree in me electrical or mechanical engineering तसेच तीन वर्षाचा diploma in electrical and automobile mechanical engineering असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तसेच मित्रांनो, याच्यामध्ये टू इयर एक्स एक्सपिरियन्स असला पाहिजे. तो म्हणजे कशात, तर प्लॅनिंगमध्ये, एक्झिक्युशनमध्ये, मेंटेनन्समध्ये आणि इलेक्ट्रिकल ऑर मेकॅनिकल इंजिनिअरिंग वर्क्समध्ये. तर यासाठी त्यांनी एक्सपिरियन्स पण इथे विचारलेला आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, सेकंड पॉईंटमध्ये बघा, ब्रह्मपुत्रा रोड्स मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती या याच्यामध्ये तुमचं तीन वर्ष डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असाल तर तरीसुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तर यासाठी जे वय वय असणार मित्रांनो तीस वर्ष. तर अशा पद्धतीने ते तुमचं पोस्ट दाखवलेलं आहे, बघू शकता इथं कशा पद्धतीने आहेत. तर मित्रांनो ही तर मित्रांनो या जी भरतीची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तिथून तुम्ही डायरेक्ट चेकआउट करू शकता. तर इथे इथे लक्ष द्या मित्रांनो, सेकंड पॉईंटमध्ये जे पोस्ट आहेत त्याच्यामध्ये जे एक्सपिरियन्स विचारलेला आहे त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट इथे त्यांनी सांगितलेली आहे, ते म्हणजे जर तुम्ही इथे दाखवलेलं आहे, प-, एक मिनटं, तुम्ही जर एज्युकेशन करत असताना, शिक्षण घेत असताना तुम्ही जर तुम्ही जर इंटर्नशिप तसं ट्रेनिंग जर केलं असेल ते तुमचं इथे एक्सपिरियन्स म्हणून तुम्ही ते कन्सिडर करण्यात येणार नाही असं यांनी स्पष्ट इथे सांगितलेलं आहे. म्हणजेच तुम्ही जर शिकत असताना कोणत्याही श-, कंपनीमध्ये इंटर्नशिप केली असेल, ट्रेनिंग घेतलं असेल, ते तुमचं इथं ट्रेनिंग म्हणून इथं घोषित करण्यात येणार नाही. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, आता वॅकन्सी. वॅकन्सीमध्ये मित्रांनो जवळजवळ तेराशे चाळीस इथे वॅकन्सी आहेत. त्यामध्येच या तेराशे वॅकन्सीमध्ये तुमचं ते ॲप्लिकेशन करायचं आहे. तसं मित्रांनो तर डिसेबिलिटीसाठी तुम्हाला इथं रिझर्वेशन पण दाखवलेलं आहे मित्रांनो, ते इथं बघू शकता. जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर तुम्हाला हा चार्ट तुम्हाला इथे चेकअप करून तुमचं इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी कशा पद्धतीने असणार आहे, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलसाठी कशा पद्धतीने असणार आहे, ही तुम्हाला इथे सगळं माहिती दिलेली आहे, चेकआउट करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ओनली मेल कॅन्डिडेट्स इथे ॲप्लिकेशन करू शकतात. त्यामध्ये junior engineer border roads and organisation यासाठी म्हणजे बी आर ओसाठी. आता नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो नॅशनॅलिटी, म्हणजेच आता याच्यामध्ये जी पात्रता लागणार आहे ते बघा. जर तुम्ही मित्रांनो इंडियन सिटीजन असाल तर तुम्ही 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 इथे ॲप्लिकेशन करू शकताच. पण तुम्ही जर नेपाळ, भूतान जर ॲप्लिके पर्सन असाल तर तुमच्याकडे भारताचं नागरिकत्व असलेलं असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता.
तर मित्रांनो, एज रिल लिमिट आणि रिलॅक्सेशन पण दाखवलेलं आहे, ते कास्ट वाईज असणार आहे, ते पण बघू शकता इथे कशा पद्धतीने असणार आहे. तर मित्रांनो, इथे पोस्ट दाखवलेलं आहे आपण पोस्ट वाईज इथे वॅकन्सी आणि पोस्ट पण दाखवलेले आहेत, एज पण दाखवलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही कोणत्या एजमध्ये बसता ते इथे बघायचं आहे. इथे समजा तुम्ही इथे ब्रह्मपुत्रा बॉर्डर रोड्स आणि ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन तुम्ही जर ॲप्लिकेशन करत असाल तर तुमचं इथं वय तीस वर्षी तुम्ही असाल तर इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे तुमचं एज रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे. आता कास्ट वाईज पण मित्रांनो दाखवलेलं आहे इथे बघा. इथे जर तुम्ही मित्रांनो एस सी एस टीमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथे पाच वर्षे सूट दिले दिले देण्यात आलेली आहे. ओ बी सीमध्ये असाल तर तुम्हाला तीन वर्षे सूट देण्यात आलेली आहे. पी डब्ल्यू बी डीसाठी असाल तर तुम्हाला दहा वर्षे सूट दिलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे सूट दिलेलं आहे, रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे हे तुमच्या कास्ट वाईज. आता नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, how to apply. तर यासाठी तुम्ही अप्लाय ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना कशा पद्धतीने करायचं ते बघा. जर तुम्ही याच्या अगोदर एक्झाम दिली असेल तर तर तुम्हाला इथे फक्त युजर आणि पासवर्ड टाकून तुमचं इथे लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्हाला इथे फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यामध्ये तुमची जी खरी माहिती आहे ती तुम्हाला इथे एकदाच फिल करायची आहे. ती फिल केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे फॉर्म फिलअप करायचं आहे, तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन कशा पद्धतीने असणार आहे, ही सर्व माहिती मित्र तुम्हाला अचूक भरायची आहे. इथे इथे भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म इथे सबमिट करायचा आहे फोटो ते अपलोड करून. त्यामध्ये इथे दाखवलं आहे मित्रांनो बघा, फोटो कशा पद्धतीने असला असणार आहे. त्यांचं गुड लाईट आणि प्लेन बॅकग्राऊंड तुमचा असला पाहिजे फोटोचं. तसं तुमचं camera is level before the taking the photo. Camera आणि आय याच्यामध्ये जर कोणता डिफरन्स असला पाहिजे, म्हणजे जे डोळं लाल होतात अशा पद्धतीने कोणते इथे फोटोमध्ये डिफरन्स असेल तर तुम्ही ते आपले अपलोड करू नका फोटो, तो व्यवस्थित क्लिअर आणि वापरा फोटो. तसे प्लेन शर्टवर. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही आता शंभर रुपये फी इथे ॲप्लिकेशन केलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करता तुम्हाला इथे शंभर रुपये फी पेमेंट करायचं आहे. जर तुम्ही मित्रांनो एस सी एस टीमध्ये जर असाल तर तुम्हाला इथे कोणती फी इथे ॲप्लिकेशन करताना द्यायची नाही. तुम्ही जर ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर मित्रांनो जर फॉर्ममध्ये काय जर चूक आलेली असेल तर तुम्हाला इथे त्याची डेट पण दिलेली आहे, त्यावेळी तुम्हाला इथे तुमची जी चूक आहे ती तुम्हाला इथे सुधारू शकता. त्याची डेट मित्रांनो एक आठ दोन हजार पंचवीस असणार आहे, ते दोन ते दोन आठ दोन हजार पंचवीस असणार आहे. यावेळी तुमची जी करेक्शन करायचं आहे ती तुम्ही इथे करू करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता सेंटर्स, आता ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं केल्यानंतर तुमचं जे एक्झाम सेंटर असं आहे ते बघा. तर मित्रांनो आपण महाराष्ट्रामधून असणार आहे त्यामुळे आपण महाराष्ट्रामधून पहिल्यांदा बघू.
तर तर नाईन नंबरला आहे मित्रांनो, इथे पणजी दाखवलेलं आहे, अहमदाबाद असणार आहे, गांधीनगर असणार आहे, तर म्हैसाण असणार आहे, राजकोट असणार आहे, सुरत असणार आहे, तसे वडोदरा असणार आहे, अमरावती असणार आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असणार आहे, जळगाव, कोल्हापूर असणार आहे, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या महाराष्ट्रामध्ये टेस्ट सेंटरवर तुमची ती एक्झाम कंडक्ट करण्यात येईल. तर मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आपला स्कीम ऑफ एक्झामिनेशन, म्हणजेच तुमचं जे एक्झाम होणार आहे त्याचं पॅटर्न कशा पद्धतीनं असणार आहे तो लक्षात घ्या. तर नेक्स्ट पॉईंटमध्ये आपलं कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे याची, त्यासाठी तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू विचारलं जाईल. त्यामध्ये पेपर वनसाठी तुम्हाला कम्प्युटर बेस्ड एक्झाम म्हणजे सी बी टी, त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग एक सिलेबसवर तुमचं सब्जेक्टवर तुमचं ते एक्झाम होईल. त्यासाठी पन्नास पन्नास मार्कासाठी प्रश्न विचारले जातील. दोन तासाचा वेळ देण्यात आलेला आहे. जनरल अवेअरनेससाठी पण मित्रांनो सेमच आहे. तर नेक्स्ट पॉईंट आपला, त्यामध्येच पेपर वनमध्ये पेपर वनमध्ये मित्रांनो पार्ट ए असणार आहे आणि पार्ट बी असणार आहे. त्यामध्ये जनरल इंजिनिअरिंग असणार आहे सिव्हिलसाठी आणि इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलसाठी पण इथे प्रश्न विचारले जातील. ते शंभर शंभर मार्काला इथे विचारले जातील मित्रांनो. तर नेक्स्ट आहे कंप पेपर सेकंडमध्ये, आता तो पण पे पेपर मित्रांनो कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे पेपर सेकंड. त्यामध्येच जनरल इंजिनिअरिंग सिव्हिलसाठी विचारले जातील, तसेच जनरल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल ऑर मेकॅनिकलसाठी पण विचारले जातील. शंभर प्रश्न तीनशे मार्कासाठी इथे विचारले जातील. त्यासाठी त्यासाठी तुमचा इथे मित्रांनो दोन तासाचा वेळ इथे देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे तुमचं जे एक्झाम पॅटर्नला पॅटर्न आहे तो तुम्ही इथे दाखवलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे तुमचं पेपर वन वन आणि पेपर टू असणार आहे तो तुम्ही हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही इथे सोडवू शकता, सॉल्व करू शकता. आणि मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे सी बी टी टाईप. आणि प्रत्येक क्वेश्चन मार्क मित्रांनो तुमचा झिरो पॉईंट पंचवीस पर्सेंट मार्क्स तुमचे इथे कट करण्यात येतील अचूक चुकीच्या आन्सरला. ते पेपर वनसाठी असणार आहे. आणि पेपर सेकंडसाठी मित्रांनो तुमचा एक मार्क इथे तुमचा इथे कट करण्यात येईल चुकीच्या आन्सरला. तर अशा पद्धतीने तुमचं इथे एक्झाम पॅटर्न दाखवलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नेक्स्ट आहे आता याचा सिलेबस. आता एक्झाम सब चेक केले, एक्झाम सिलेबसमध्ये मित्रांनो तुमचं जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग हे तुमचं सब्जेक्ट सब्जेक्ट असणार आहे. त्यामध्येच जे व्हर्बल नॉन व्हर्बल क्वेश्चन विचारले जातील, तसेच Analogies, similarities, difference, space, virtualization, problem solving अशा पद्धतीने तुमचे इथे या विषयांवर तुमचे इथे चॅप्टरवर तुमचे इथे क्वेश्चन विचारले जातील. त्यामध्ये बघू शकता पेपर वनसाठी मित्रांनो जनरल अवेअरनेस असणार आहे. पार्ट वनसाठी तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असाल तर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी जे चॅप्टर आहेत ते तुमचे दाखवलेले आहेत. तसे मित्रांनो इलेक्ट्रिकलमध्ये असाल तर इलेक्ट्रिकलसाठी जे चॅप्टर आहे ते तुमचे दाखवलेले आहे मित्रांनो. मेकॅनिकल असाल तर मेकॅनिकलसाठी जे चॅप्टर आहेत ते तुमचे इथे दाखवलेले आहेत. त्याचा तुम्ही पुरेपूर अभ्यास करायचा आहे पेपर वनसाठी. आणि पेपर सेकंडसाठी पण मित्रांनो सेमच आहे. पार्ट ए पार्ट बी विचारलेला आहे, त्यामध्येच पार्ट एन पार्ट विचारला आहे, त्यामध्येच असणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असणार आहे, त्यामध्ये बिल्डिंग मटेरियल्स असणार आहेत, एस्टिमेट कॉस्टिंग आणि व्हिज्युअल व्हॅल्युएशन असणार आहे सिव्हिल सिव्हिलसाठी. तसं मित्रांनो तुम्ही जरी इलेक्ट्रिकलमध्ये असाल तर त्यांच्यासाठी पण आहे basic concept of circuit, law magnetic circuit असणार आहे, ए सी फंडामेंटल विचारले जातील. तसं मित्रांनो मेकॅनिकलसाठी थिअरी ऑफ मेकॅनिक्स असणार आहे, मशीन डिझाईन असणार आहे. तर अशा पद्धतीने इथे तुमचं जे चॅप्टर आहे त्या विषयावर तुमचे ते वि पेपर सेकंडला प्रश्न विचारले जातील, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानुसार तुम्ही ते ॲप्लिकेशन करायचं आणि अभ्यास करायचा आहे. आता याच्यानंतर मित्रांनो तुमचं जर एक्झाम झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला इथे बोलवलं जाईल पात्र झाल्यानंतर, त्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला दहावीचं मार्कशीट असेल तर तुम्ही ते दाखवायचं आहे त्यांना. एज्युकेशन सर्टिफिकेट जर क्वालिफिकेशन्स असतील ते तुम्हाला इथे दाखवायचे आहेत. एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला इथे दाखवायचं आहे. कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट दाखवायचे आहे, कॅटेगरी सर्टिफिकेट. तसेच ऑदर इथे तुमचे दाखवलेले आहेत ते तुम्ही इथे डॉक्युमेंट तुम्हाला इथे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना दाखवायचे आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही भरती निघलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला ते ॲप्लिकेशन करायचं आहे. तर आप मित्रांनो इथे बघा मोड ऑफ सिलेक्शन, आता ज्यामध्ये कशा पद्धतीने सिलेक्शन होईल ते लक्षात घ्या. तर मित्रांनो इथे यू आरसाठी तुमचं तीस पर्सेंट असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन तुम्ही पास आउट होईल होणार आहात. ओ बी सीमध्ये असाल तुम्हाला इथे पंचवीस पर्सेंट जर असाल तुम्ही ते पासआउट होणार आहात. आणि अदर अदर कॅटेगरी म्हणजे एस सी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला इथे वीस पर्सेंट जर असतील तरी ते इथे पासआउट होतील. तर अशा पद्धतीने ते मोड ऑफ सिलेक्शन सिलेक्शन पण दाखवलेलं आहे. तर मित्रांनो खूप चांगली भरती निघलेली आहे, लवकरात लवकर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तसे मित्रांनो ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना पण पोचवा, जेणेकरून ते या भरतीसाठी ॲप्लिकेशन करतील. तर मित्रांनो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.